सण असो, पाहुणे आले असोत किंवा मुलांना गोड हवं असो, बेसन बर्फी म्हणजे घरातील गोड आठवणींची चव. आज मी तुम्हाला सांगणार आहे अगदी सोपी, मऊ, तोंडात विरघळणारी बेसन बर्फी कशी बनवायची, ती सुद्धा अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणार आहे, जी एकदा खाल्ली की पुन्हा पुन्हा मागाल. तर सर्वात आधी आपण घेऊया एक कप बेसन आणि एक कप तूप आणि एक कप साखर. हे प्रमाण आपल्याला सारखंच घ्यायचं आहे. सर्वात आधी आपण एका भांड्याला तूप लावून साईडला ठेवूया. तर मी एक कप बेसन एका पातेल्यामध्ये काढत आहे. त्यामध्ये मी आता आपण एक कप तूप घेतलेलं आहे, त्यामधील अर्ध तूप टाकायचं आणि हे तूप आणि बेसन छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि हे बेसन आणि तूप मिक्स केलेलं साईडला ठेवूया. आता आपण पाक तयार करूया. तर इथे मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तुम्हाला अगदी जास्त गोड हवं असेल ना तर तुम्ही एक वाटी साखर घेऊ शकता. त्यामध्ये मी अर्धा वाटीपेक्षाही कमी सा पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला एक तारेचा पाक तयार करायचा आहे. त्यानंतर मी यामध्ये टाकलेला आहे थोडीशी वेलची पूड. त्यानंतर मी थोडा कलर छान येण्यासाठी यामध्ये टाकलेली आहे चिमूटभर हळद. तुम्ही फूड कलर सुद्धा वापरू शकता. हे बघा, आता एक तारीचा पाक इथे तयार झालेला आहे. आता आपण बेसन आणि जे आपण तूप मिक्स करून ठेवलं होतं साईडला ते या पाकामध्ये टाकायचं आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. म्हणजे मी तर इंडक्शनवर करत आहे, पण तुम्ही तर गॅसवर कराल तर एकदम कमी फ्लेमवर आपल्याला हे सर्व प्रोसिजर करायचे आहे. आता हा जो बेसनाचा घोळ आहे ना, पाकामध्ये टाकल्यानंतर हळूवारपणे छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हळूहळू भाजायचं, घाई केली तर बर्फीचा रंग आणि चव दोन्हीही बिघडेल. तर हे छान असं मिक्स करून घ्यायचं. ही प्रोसिजर आपल्याला थोडी जास्त वेळ करायची आहे. तर हा जो बेसनचा घोल होता ना, पाकामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपलं जे शिल्लक तूप राहिलं होतं ना, ते तूप आपल्याला थोडंसं टाकायचं आहे. एकाच वेळेस तूप टाकायचं नाही, तू तूप आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे. तूप टाकल्यानंतर छान असं मिक्स करत जायचं. हे बघा, मी लो टेम्परेचरवर ही सर्व प्रोसिजर करत आहे. आता मी शिल्लक राहिलेलं बाकीचं तूपसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. तूप टाकल्यानंतर पुन्हा असं छान असं हे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, त्यानंतर ह्या मिश्रणाने पातेलं सोडलं आहे. हे बघा, आणखी आपल्याला थोडा वेळ हे छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, मिश्रणाने पातेलं सोडलेलं आहे. आता आपण एका पातेल्याला तूप लावून साईडला ठेवलं होतं ना, त्यामध्ये हे मिश्रण आपल्याला सर्व ओतून घ्यायचं आहे. हे बघा, चमच्याचा सुद्धा मी काढून घेत आहे. त्यानंतर हवं तर तुम्ही या बर्फीवरती तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट सुद्धा टाकू शकता डेकोरेशनसाठी. तर मी काहीही यामध्ये यावरती टाकत नाहीये. तुम्ही बदाम, पिस्ता किंवा काही तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ना ते यावरती टाकून ठेवू शकता. त्यानंतर मी हे जवळपास अर्धा तास असं सेट होण्याकरिता ठेवलेलं होतं. त्यानंतर हे बघा, मी पलटवून घेत आहे.
तर हे बघा, आता आपण याला छान असं हव्या त्या आकारामध्ये कट करून घेणार आहे. मी थोड्या लांबट आकाराचे बर्फी कट करत आहे, तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. हे बघा, मऊसूत तोंडात विरघळणारी बेसनाची बर्फी अगदी पाच मिनिटांमध्ये इथे तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. काय सुंदर दिसते ना घरगुती तूप, बेसनाचा सुवास आणि साखरेचा योग्य गोडवा, अगदी परफेक्ट बेसन बर्फी तयार झालेली आहे. ही बेस रेसिपी एकदा करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा तोंडात विरघळली की नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हं. marathikitchenwithmanisha संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, सोबतच साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला पटकन मिळेल आणि छान छान रेसिपी तुम्ही बघू शकाल. तर कमेंट केल्यानंतर हाईपचं बटन सुद्धा दाबायला विसरू नका हं. आणि ही रेसिपी तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत आठवणीने शेअर करा. तर हे बघा, तोंडात विरघळणारी ही बेसन बर्फी तयार झालेली आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार आणि ही बेसन बर्फी पंधरा ते वीस दिवस आरामात टिकते हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास. तर हे बघा, अगदी मार्केटसारखी ही बेसन बर्फी तयार झाली आहे अगदी पाच मिनिटांमध्ये. आणि पुढील रेसिपी कोणती बनवू, टिफिन रेसिपी, स्नॅक्स रेसिपी किंवा Maharashtrian special recipe, non veg recipe, veg recipe, मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे रेसिपी बनवू शकेल, म्हणजे तुम्हालासुद्धा आवडणार आणि मलासुद्धा आनंद होणार. तर नक्की कमेंट करून सांगा की पुढील रेसिपी कोणती बनवू. तर हे बघा, इथे बेसन बर्फी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. Bye bye.